सविस्तर वृत्त. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे त्यागमूर्ती रमाबाई भीमराव आंबेडकर यांची 7 फेब्रुवारी 2025 रोजी 127वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहादा तालुका प्रकाशा येथे दरवर्षी माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात येते. यावर्षी देखील सिद्धार्थ नवयुवक मंडळ यांच्या अध्यक्षतेखाली रमाई संघ आंबेडकर नगर प्रकाशा यांच्या संयुक्त विद्यमाने रमाबाई आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात थाटात पार पडली. रमाई उत्सव समितीचे गाठोड प्रबोधनाचं आणि शाहीर जलसाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. सादर करते सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे राज्य सचिव तुषार पुष्पदीप सूर्यवंशी होते. रमाई संघ आंबेडकर उत्सव समितीने प्रकाशातील मिरवणुकीच्या प्रमुख मार्गावर आकर्षित रांगोळी रेखाटून जणू रस्ते बोलत उठत असल्याने ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती मोठ्या थाटात व्हावी म्हणून अनेक मित्र व समाज बांधवांनी आपल्या परीने धम्मदान दिले. तसेच रात्री प्रबोधनाच्या कार्यक्रमाला मोठा जनसमुदाय उपस्थित होता. सकाळी गांधी चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला व माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेला प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत कार्यक्रमाला सुरुवात झाली. माता रमाबाई आंबेडकर यांच्या जीवन प्रवासाबद्दल शैक्षणिक विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. प्रकाशा गावातील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र ठाकरे यांनी आदिवासी भाषेत संविधान प्रास्ताविक वाचन केले. कुमारी सुनीता गुलाले यांची 76वा भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्लीच्या राजपथावर पथसंचलन कार्यक्रमासाठी निवड करण्यात आली होती. याचा अभिमान व प्रकाशा गावाची प्रतिमा उंचावणारी अशी आंबेडकर नगरीतील कुमारी सुनीता उदा गुलाले व विद्यार्थींचा सन्मान लोकनेते सरपंच राजनंदिनी भील यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच संध्याकाळी 4 वाजता मिरवणुकीला सुरुवात झाली व मिरवणुकीत सर्व आंबेडकरी समाज व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रमाई संघ उत्सव समितीचे महिला व आंबेडकर नगरचे सर्व मित्रपरिवारांनी परिश्रम घेत कार्यक्रम यशस्वी केला.
जाऊ कशी व माय, नेसायला लुगडं नाही, जाऊ कशी? बॅरिस्टरांची बाई पत्नी असून, जाऊ तिथं ग कसं फाटक नेसून ग माय, जाऊ तिथं ग कसं फाटक नेसून ग माय, नटल्यात जा.